नमस्कार मित्रांनो, RTE दोन हजार चोवीसच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहेत. ज्यांनी पूर्वी RTE दोन हजार चोवीस चे अर्ज भरले होते त्यांचे आता जे जुने अर्ज आहेत ते डिलीट करण्यात येणार आहेत आणि नव्यानं अर्ज तुम्हाला या ठिकाणी भरावे लागणार आहेत. नवीन अर्ज भरताना कोणती काळजी घ्यायची आहे, अर्ज भरण्याची जी नवीन तारीख आहे ती किती आहे, कोणत्या तारखेपासून नवीन अर्ज सुरू होणार आहेत याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, RTEच्या पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी ऑनलाईन अर्ज या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला ही सूचना पाहायला मिळत आहे. मित्रांनो, या ठिकाणी उद्यापासून म्हणजे उद्या शुक्रवार आहे, सतरा मे पासून हे अर्ज सुरू होणार आहेत. अर्ज सुरू झाल्यानंतर हे अर्जाचे जे टप्पे आहेत की पूर्वी ज्या पद्धतीनं अर्ज भरले जात होते, ज्या पद्धतीनं इंग्रजी माध्यमाच्या शाळा निवडल्या जात होत्या त्याच पद्धतीनं आता हे अर्ज भरले जाणार आहेत. अर्ज भरताना तुम्हाला विद्यार्थ्याचा Aadhaar card number, mobile number, पालकाचा मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि हा अर्ज संपूर्ण भरायचा आहे. अर्ज भरण्यासाठी तुम्हाला तुमचं जे काही राहण्याचं लोकेशन आहे ते व्यवस्थित निवडायचं आहे, कारण पूर्वी ज्या लोकांनी अर्ज भरताना चुकीचे लोकेशन निवडले होते, कारण इंग्रजी माध्यमाच्या शाळा पूर्वी दिसत नव्हत्या, खूप लोकांना अर्ज त्यावेळेस भरता आले नाही. परंतु आता अर्ज भरताना तुमचं जे काही ओरिजिनल लोकेशन असेल, ज्या ठिकाणी तुम्ही राहत असाल त्या ठिकाणचं लोकेशन तुम्हाला निवडायचं आहे, कारण यानंतर जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने लोकेशन निवडलं तर ते व्हेरीफाय करताना शाळावाल्यांना शाळेच्या ठिकाणी तुमचा अर्ज डिलीट होऊ शकतो किंवा नाकारला जाऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, तुमचं जे काही लोकेशन असेल तेच निवडा आणि व्यवस्थित अर्ज भरा. अर्ज भरण्याबाबत यापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवला होता की ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे. जर तुमच्या तीन किलोमीटरच्या आतमध्ये शाळा असेल तर तुम्हाला इंग्रजी माध्यमाची शाळा निवडता येईल. तीन किलोमीटरच्या बाहेर देखील असेल आणि तुम्हाला तिथं अर्ज करायचा असेल तर तिथं देखील तुम्ही अर्ज करू शकता. परंतु या ठिकाणी पूर्वीचा जो नियम होता की जर तुमच्याकडे मराठी माध्यमाच्या शाळा उपलब्ध असतील तर तुम्हाला इंग्रजी माध्यमाची शाळा निवडता येत नव्हती, परंतु कोर्टाकडून या निर्णयावरती स्थगिती करण्यात आलेली आहे शिक्षण विभागाच्या, आणि शिक्षण विभागाला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की पूर्वीच्या पद्धतीनं पूर्वी जसे अर्ज भरले जात होते त्याच पद्धतीनं आता अर्ज भरायचे आहेत. त्यामुळं जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ देऊन टाकेल, तिथून तुम्ही ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे RTE दोन हजार चोवीसचा तो पाहून घ्या. तर आणि मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.